विशेषण पुढची शब्दाची जाते आणि याविषयी आपण सात आठ मुद्दे आधीसुद्धा पाहिले होते. त्या विशेषणामध्ये त्याचा पहिला मुद्दा विशेषणाची व्याख्या. तर विशेषण कोणाविषयी माहिती देते? तर बघा, नाम किंवा सर्वनामाविषयी विशेष माहिती सांगून त्यांची व्याप्ती मर्यादित करणारा विकारी शब्द. आता हे दोन मुद्दे आपण एकत्रच घेतले. आधी घेतलं होतं बघा आपण नामाविषयी विशेष माहिती सांगून त्याची व्याप्ती मर्यादित करणारा विकारी शब्द असं जर म्हटलं तर मग तो फक्त नामाविषयीच माहिती देतो का? तर नाही, हा सर्वनामाविषयी देखील माहिती देतो. म्हणजे वाक्यात फक्त वाक्यात नाम आल्यासच विशेषण येते तर तसं नाही आहे, वाक्यात सर्वनाम आल्यासही विशेषण येते. म्हणजे असे दोन तीन मुद्द्यांना आपण एकत्र इथं आळा घातलेला आहे. पुढे हा विकारी आहे का अविकारी आहे ते देखील आपल्याला बघायचं. व्याख्येमध्ये वरवर त्याला काय म्हटलेलं आहे? विकारी शब्द म्हटलेलं आहे. तसंच नाम किंवा सर्वनामाची विशेष माहिती सांगून तो कोणाची माहिती सांगतोय? नाम सर्वनामाचीच माहिती सांगतोय. खरा अर्थ त्याचा खरा संबंध कोणाशी आहे तर नामाशी, म्हणून याला नामविशेषण देखील म्हणतात. जे नामाचं विशेषण ते झालं नामविशेषण, आणि जे क्रियेचं विशेषण ते झालं क्रिया विशेषण. ते पुढे अभ्यासणार आहोतच आपण. बघा, सर्वच विशेषणे ही विकारी असतात असे नाही, तर काही विशेषणे ही अविकारी असतात. आता या दोन्ही गोष्टी जर आपण परतून बघायच्या असतील तर आपण उदाहरण घेऊया. त्याच्यामध्ये राजू चांगला आहे, या राजूसाठी आपण वापरूया राणी चांगली आहे. पुढे वापरूया आपण राजू हुशार आहे, त्या राजू ठिकाणी तुम्ही राणी वापरू शकता. बघूया, राजीव चांगला आहे हे कोणाची माहिती देतो इथं? नामाची माहिती देतोय. ठीक आहे, बघा या ठिकाणी जर तुम्ही सर्वनाम तो जर वापरला असतं, बघा तो चांगला आहे, आणि या ठिकाणी आपण सर्वनाम वापरलं असतं ती चांगली आहे, म्हणजे सर्वनामाविषयी देखील ती माहिती देताना आपल्याला आढळेल. ठीक आहे, बघा हे जे विशेषण आहे ह्या नामाशी संबंधित आहे आणि त्या नामाच्या लिंग वचनानुसार ते स्वतःमध्ये काय करताय, बदल करताय. बघा म्हणजे हे झाले याच्यातले विकारी विशेषण, पुल्लिंगी आहे पुल्लिंगी, हे पण याच्यातलं काय झालं विकारी विशेषण, हे स्त्रीलिंगी, जसं नाम स्त्रीलिंगी सर्वनाम स्त्रीलिंगी ते विशेषण सुद्धा स्त्रीलिंगी झाले. पण इथे बघा बरं, राजू याच्या ठिकाणी मी तो वापरा, त्याच्यानंतर राजूच्या ठिकाणी तुम्ही राणी वापरा, बघा बरं काही फरक पडला का? राणी हुशार आहे तर काहीच फरक पडत नाहीये, तोच ती करा काही फरक पडत नाहीये. याचा अर्थ हे कोणते विशेषण झाले? अविकारी विशेषण आहे, जे नामाच्या किंवा सर्वनामाच्या लिंग वचनानुसार स्वतःमध्ये बदल करून घेत नाही. पुन्हा विशेषणांना स्वतःचा अर्थ असतो का? तर हो, विशेषणांना स्वतःचा अर्थ असतो. चौथं, मग ही विकारी आहे की नाही? तर नामाच्या लिंग वचनानुसार ते स्वतःमध्ये बदल करणार. बघा, नाम किंवा सर्वनामाच्या लिंग वचन यानुसार काही विशेषणे बदलतात. म्हणजे याच्यावरून काय कळालं की ते नामाच्या किंवा सर्वनामाच्या लिंगवचनानुसार स्वतः बदल करणारे, याचा अर्थ त्यांना स्वतःचं लिंगवचन नसते. बघा, विशेषणास स्वतःचे लिंग वचन नसते. मग विशेषणास विभक्ती असते का? तर विशेषणास विभक्ती प्रकार जर जोडला तर तो नामाची जागा घेईल, मग आपण त्याला विशेषण साधित नाम म्हणतो. बघा, विशेषणास विभक्ती प्रत्यय जोडल्यास ते नामाचे कार्य करू शकते.
त्याच्यामध्ये परत सातवं, विशेषणाचं स्थान कुठे कुठे असते वाक्यामध्ये? तर विशेषण हे नामाच्या आधी येऊ शकते, ते नाम किंवा सर्वनामाच्या नंतरही येऊ शकते. बघा, विशेषण हे नामाआधी आल्यास अधिविशेषण म्हणून ओळखले जाते, तर नाम किंवा सर्वनामानंतर आल्यास ते विधिविशेषण म्हणून ओळखले जाते. हे सर्व मुद्दे आपण आधीही अभ्यासलेले आहेत. विशेषण सुरुवात करताना सर्व माहीत असणं आवश्यक आहे. झालं, म्हणजे नामाच्या आधी येईल, नामाच्या नंतर येईल, परंतु सर्वनामाच्या आधी येणार आणि सर्वनामाच्या नंतर येतील, तर ती विशेषण आहे. झालं. यासाठी आपण एक उदाहरणही पाहिलं होतं बघा, तो पांढरा कपडा आहे. गेल्या बारा तेरा वर्षात हे उदाहरण माझं बदललेलं नाही, जसं आहे तसंच आहे. आणि इकडे घेतले बघा बरं, तो कपडा पांढरा, तो कपडा पांढरा आहे. आणि एक उदाहरण पुढे घेतले, तो हुशार आहे. आता एका कपड्याविषयी नाही, व्यक्तीविषयी चाललेलं आहे. पुढे बघा, इथेही पांढरा आहे, इथे पांढरा आहे आणि इथे कोण आहे? हुशार. याच्यामध्ये पांढरा हे कोणाविषयी माहिती देत आहे? तर कपडा या नामाविषयी माहिती देते. मग नामाच्या आधी आलेलं आहे तर याला आपण अधिविशेषण म्हणूया. त्याच्यानंतर हे पांढरा आता कोणाविषयी माहिती देत आहे? पुन्हा कपड्याविषयीच माहिती देत आहे. हे नामाविषयी माहिती देत आहे, पण हे आधी आलेलं नाहीये, ते विधेयाच्या भागात आहे. लक्षात ठेवायचं, ह्या क्रियापदाला पुढे जाऊन विधेय म्हणतात आणि म्हणून हे यातलं विधी विशेषण झालेलं आहे. याच्यासोबत कुठेही नाम नाहीये. यालाच पुढे चालून आपण विधानपूरक असं देखील म्हणतो. झाले. इथे हे सर्वनाम आहे, सर्वनामाविषयी माहिती द्यायसाठी सुद्धा इथं विशेषण आले, पण ते विधेयाच्या भागात आहे, म्हणून कोण आहे ते? विधी विशेषण. ठीक आहे, तर एवढा स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढे आपण विशेषणाचे प्रकार पाहूया.